साथी, आज 11 एप्रिल 2025 या वर्षामध्ये आपण ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी करत आहोत. ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या सर्वप्रथम आपल्याला कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य कुणासाठी आणि कशासाठी हे आपण सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. ज्योतिबा फुलेंचं कार्य कुणासाठी होतं मला सांगा? कुठल्याही एका जातीसाठी नव्हतं, कुठल्याही एका धर्मासाठी नव्हतं, कुठल्याही एका पंथासाठी नव्हतं. विरोध होता पण तो निस्ता एका धर्माला नव्हता, तर त्या धर्मामधल्या अन्यायकारक रूढी आणि परंपरेला विरोध होता. तो विरोध केला म्हणून सनातन करून शेणाचे मारे सहन केले, दगडाच्या माऱ्यांना फुलांचे मारे म्हणून सोसले. कशासाठी सोसले? आजचा समाज जो प्रगतीपथावरती आपल्याला दिसतोय, महिला ज्या सुशिक्षित होताना दिसत आहेत ते केवळ आणि केवळ ज्योतिराव फुलेंनी ती ठिणगी उभी केली म्हणून दिसतोय. कशासाठी बघितलं असेल ज्योतिबांनी हे स्वप्न? इतर काही कामं त्यांना करता येत नव्हती का, किंवा इतर कोणत्या गोष्टी करता येत नव्हत्या का? अशातला प्रकार नाहीये. ठिणगेची सुरुवात झाली होती की एका ब्राह्मण मित्राच्या वरातीमध्ये गेलो आणि वरातीमध्ये गेल्यानंतर केवळ माझ्या जातीमुळे मला त्या वरातीतून बाहेर काढलं, म्हणून ही जात व्यवस्था मला आता मोडीत काढायची, म्हणून ज्योतिबांनी कार्य सुरू केलं. जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी एखाद्या समाजाची प्रगती त्या समाजातील केलेल्या स्त्रियांच्या प्रगतीवरती मोजतो. याचा अर्थ काय? स्त्रिया जर का सुशिक्षित झाल्या तरच समाज सुशिक्षित होऊ शकतो, हाच याचा अर्थ. महात्मा ज्योतिराव फुलेंचं कार्य कोणत्या एका धर्मासाठी नाही, कोणत्या एका जातीसाठी नाही. जितक्याही स्त्रिया आज शिकत आहेत, जितक्याही स्त्रिया असतील, मुली असतील, महिला असतील, त्या शिकत आहेत, त्या एका जातीच्या शिकत आहे का हो? शिक्षणाचा अधिकार फक्त एका जातीच्या स्त्रीला दिला का? नाही. प्रत्येक जातीच्या स्त्रीला, प्रत्येक धर्मातल्या स्त्रीला, प्रत्येक माणसाला, जो दुर्बल घटक आहे, जो वंचित घटक आहे, त्याला ताकदवर बनवणं. स्त्रियांना अशिक्षित ठेवणं म्हणजे आपल्या देशाची 50% जी काही शक्ती आहे ती शक्ती वाया घालणं असं मला वाटतं. आणि ते आढळतं. ज्योतिबा फुले जसे सांगतात की बाबा ध्येय नसलेली माणसे ही साबणाच्या फेसासारखी असतात. तो फेस जसा थोडा वेळ दिसतो आणि नंतर गायब होतो, तसाच ध्येय नसलेला माणूस असतो. जर का ध्येय नसलं जीवनामध्ये जगण्याचं, समाजकार्याचं, तर काही उपयोग नाही तुमच्या जगण्याचा. ज्या स्त्रियांना कधी घराच्या बाहेर उंबरठा ओलांडू दिला नाही, कधी घराच्या आर्थिक व्यवहारामध्ये त्यांना बोलू दिलं गेलं नाही, त्या स्त्रिया आज या देशाच्या अर्थमंत्री आहेत. निर्मला सीतारामन आपल्या अर्थमंत्री होऊ शकलेले आहेत. ज्या स्त्रीला कधी घरातलं कुटुंब प्रमुखपद दिलं गेलं नाही, त्या स्त्रिया म्हणजे आज आपल्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू जी आहे. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. पण आजची परिस्थिती काय? ज्योतिराव फुल्यांची प्रेरणा आपण कितपत घेतली आणि कितपत प्रगती केली? महाराष्ट्रासारख्या प्रगती असलेल्या राज्यामध्ये, जिथे आपण फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचं राज्य म्हणतो, तिथे जर का बलात्काराचे सगळ्यात जास्त प्रमाण आढळत असतील तर ज्योतिबांच्या अभिप्रेत समाज आपण बनवू शकलेलो नाही, त्यात आपल्याला अपयश आलं याचा अर्थ असा होतो.
स्त्रीला सुशिक्षित करणं म्हणजे काय हो नेमकं? आपल्या घरातल्या आया बहिणींना 10वी 12वी ग्रॅज्युएशन समाज मान्यतेपुरती देणं नाही, तर त्या स्त्रीच्या शिक्षणाचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे, समाजाच्या उद्धारासाठी झाला पाहिजे. हे ज्योतिबा फुल्यांना अभिप्रेत आणि तो समाज आपण तयार करू शकतो. मी एक वाक्य लिहिलं होतं मध्यंतरी, म्हणजे मी पुण्यामध्ये जेव्हा आलो होतो तेव्हा ते सुचलं होतं. ते तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, नक्की सांगा. आवडेल नाही आवडेल या सगळ्या गोष्टी तुमच्यावरती आहेत. की महात्मा तुमच्या भिडेवाड्याची, ज्या भिडेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली, त्या भिडेवाड्याविषयी लिहिताना मी म्हणतो की महात्मा तुमच्या भिडेवाड्याची झाली आज बुधवार पेठ आणि फक्त सेल्फी पॉइंट झालंय तुमच्या त्या वाड्याचं गेट. आजचा ज्योतिबा, आजचा ज्योती कदाचित तिच्या सावित्रीला शिकवतोय, पण तिच्या इच्छा आकांक्षांना तो तिथेच मारतोय. म्हणजे याचा अर्थ असा की आपण आपल्या घरातल्या स्त्रियांना सुशिक्षित केलं पाहिजे का? केलं पाहिजे. शिकवलं पाहिजे का? शिकवलं पाहिजे. पण त्या शिक्षणाचा उपयोग समाजाच्या उद्धारासाठीही होऊ दिला पाहिजे. त्या स्त्रीला जर का घरातच बसवून ठेवायचं असाल तर ज्योतिबांच्या विचाराच्या आपण नाही, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या आपण कधीच होऊ शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या दिवशी हाच प्रण घेऊयात की आपल्या समाजातील प्रत्येक दुर्बल घटकापर्यंत शिक्षण पोहोचवूयात, त्यांना सुशिक्षित करूयात आणि महिलांच्या शिक्षणाचा उपयोग समाजासाठी करूयात. धन्यवाद. जय भीम.